Good morning. स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन USA या चॅनलवर. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि आता सगळे घरातले गणपती आणायला गेले आहेत आणि आम्ही इथे गणपतीच्या स्वागताची तयारी करतोय. जसं आमच्या कोकणात गणपतीचं स्वागत कसं करतात तशा पद्धतीने आम्ही तयारी करतोय इथे. तर आता गणपती बाप्पा येतील थोड्या वेळात. काकी रांगोळी घालतायत. सकाळी रोज सकाळीच घालतात, पण आज खूपच घाई असल्यामुळे सगळे जेवणाचे वगैरे लेट झालं आहे. तर आता गणपतीच्या स्वागतासाठी इथे रांगोळी घालताय. हे आम्ही गणपतीच्या शाळेत गेलेलो, जिथे गणपतीच्या आदल्या दिवशी गणपतीला खडे लावण्यासाठी. तर आम्ही सगळी गेलेलो, मी, भुवी, अमित आणि अनिकेत. तर हे आम्ही दरवर्षी आदल्या दिवशीच करतो, म्हणजे ज्या ज्या वर्षी आम्ही इथे असतो तेव्हा. तर छान वाटतं बाप्पाला असे खडे वगैरे लावायला. बाप्पा अजून छान दिसतो, त्याचं सौंदर्य. तर आता हे खडे लावून घेतोय आम्ही हे सगळे. गणपती बाप्पाची मखर तयार झालेला आहे. मखरामध्ये गणपती बाप्पा बसायला सज्ज झालेले आहेत आता इथे आणि गणपतीचे हे छानपैकी डेकोरेशन पूर्ण झालंय. तर आता ही बाप्पाची येण्याची तयारीसाठी आधी जे जे सामान लागतं सगळं ते आता आम्ही इथे करून ठेवतोय. फळं वगैरे सगळी भरून दाखवते तुम्हाला. तयार करून ठेवली. त्याच्यानंतर इथे फळं वगैरे भरून ठेवली आहेत आता मी. साईड बाय साईड जेवणाची तयारी चालू आहे. 5 भाज्या लागतात. तर भेंडीची भाजी झाली, आता ही अळू कारल्याची झाली, भेंडीची झाली, हा
कारल्याची झाली, वाटाण्याची झाली, वाटाणे उकडून घेतले,
सगळ्यांना.
खोबरं तयार करून ठेवलं, पुरण मोदकाचं, मोदकाचं पीठ भाजवलं.
इथे भुवीनेही छान लाडका देव बाप्पावाला घातलेले आहे आणि माझी अनुही छान लेली झाली. अनु ये. वा, अनन्याही सुंदर घातलंय, कुर्ता छान घातलाय,
हो, त्या दिवशी घेतला आम्ही मुंबईला.
मस्त आहे पण कलर. तर मी अनिकानी भुवीने सुंदर सुंदर कपडे घातलेले आहेत आणि भुवीच्या याच्यावर काय लिहिलंय, लाडका देव बाप्पा. सगळ्यांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा बोला. सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा.
सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा.
आता इथे बाप्पाचं आगमन झालेलं आहे. या टेम्पोमधून बाप्पा येत आहेत आणि बाप्पा आता आलेत आणि बाप्पाच्या स्वागतासाठी मी इथे उभी आहे. इथे कोकणात अशी पद्धत आहे, बाप्पा आल्यानंतर welcome असं केलं जातं. तर माझ्या हातात पाणी आहे आणि अगरबत्ती आहे. तर बाप्पा आता आले आहेत.
चल चल. ए, मागे बघ, मागे तोल जायचं तर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
बाप्पा आता येऊन विराजमान झाले आहेत आणि आता नंतरची सगळी पूजा, नंतर थोडं थोडं जे काम राहिलंय ते चालू होईल. आता बाप्पा येऊन बसलेले आहेत.
बाबू कशाला रडतो रे तू?
भुवी इथे मोदक करायला बसली आहे. भुवी काय करतो?
मोदक करतोय का?
ती बघ कशी करते पाक.
अरे वा.
आम्ही आता इथे सगळी एकत्र बसून मोदक करतोय. भुवी बसली आहे मोदक करायला इथे. भुवीने छान सुंदर असा एक छोटासा मोदक केलाय. आणि काय करतो?
आणि का आणि का बघू किती बनवले मोदक.
मोदक बनवते तू? वा, पप्पाला दाखव, पप्पाला दाखव.
नाईस, गुड गर्ल.
बापरे,
भुवीने किती, भुवीने बनवलेलं दाखव का पप्पा तुम्हाला?
बघू.
इमॅजिनेशन बघा तिचं, काकी करते तसं तिला.
अरे वाव वाव वाव, मस्त. तुमचा मोदक कुठे आहे?
आणि
ओ वाव, बघ छान.
आणि
आणि अरे वा वा वा.
ते नाही केलं बघ.
भुवी आता बाप्पाची पूजा करते आहे. भुवी पहिल्यांदा फूल घाल बाप्पाला, दुर्वा घाल. हे बघ, हे घे, दुर्वा घाल, ते काढून घालायचं समोरचं. हा चल.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
सगळे जेंट्स आरतीला गेले तिथे वाडीमध्ये पूर्ण. आमच्या इथे असं असतं, पूर्ण वाडीतल्या घरांमध्ये आरती होते आणि त्याच्यानंतर आम्ही जेवतो. तर पहिल्या दिवशी खूपच जास्त लेट होतं आणि आता खूप जोरात पाऊस आलाय आणि अनिका घाबरते.
लाव.
आता वाजले 1:30, पण अजून आरतीवाले घरी येईपर्यंत 3 वाजतील आणि आमचा उपवास त्याच्यानंतर सुटेल. आणि भुवीला करायची रील, त्यामुळे भुवी खूपच कंटाळा करते. आरती करून आली बाबू सगळ्यांकडे, कसं वाटलं?
बर.
हां, आता आमच्याकडे आरतीला येत आहेत.
काकाने घातलेली.
तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसा देवा पूजा करावा प्रसीद निरञ्जनं सकलफलस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं. गणपती बाप्पा मोरया. तर आता इथे प्रसादाची पानं करतोय. केळीची पानं ठेवली आहेत. पहिल्या दिवशी 5 पानं ठेवतात. तर आता इथे काकी वाढते आहे मोदक, त्याच्यानंतर मी बाकीच्या पानांवर वाढते आहे. एका पानावर 21 मोदक आणि 5 प्रकारचे करंजी वगैरे ते सगळं ठेवतोय. भुवी हेल्प करते आहे इथे जेवण वाढायला.
सांग.
आज 5 भाज्या बनवतात. तर वाटाण्याची उसळ, कारल्याची भाजी, अळूच्या गाठी आणि वालीची भाजी, वरण भात आणि इथे 21 मोदक आणि 5 प्रकारचे अजून बनवलेले आहेत. तर हे आहे पाचही बाप्पाची पानं. तर आता आम्ही जेवायला बस. तर सगळे पंक्तीला बसून जेवणं हे सगळं कोकणातच बघू शकतो. आणि हे खूप वर्ष मिस केलेलं असं केळीच्या पानात पंक्तीला बसून जेवणं आणि गणपतीमध्ये असं सगळं एकत्र पंक्तीत बसून जेवायला खूपच मजा येते, खूप छान वाटतं. आणि त्यात करून केळीच्या पानात खूप वर्षांनी असं बसलो जेवायला सगळी एकत्र.
ते बघू ना.
संध्याकाळचे 7 आणि आता इथे गणपतीची आरती करायला येतील.
कोकणी ज्ञानचरणी सजेनची शोभा अवतार पांडुरंग नमस्ते कैवल्य तेजा कैवती साधू संत मनुले धरा माझा आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्म.
आणि इथे माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या अनिकेतच्या काकी आहेत, त्या इथे वामनराव पायांचं करतात, तर ते हरिपाठ करतायत इथे. देवाची आरती करतोय आम्ही सगळीजण, ची तयारी करतायत. ते आहे आजोबांजवळ. देव जय देव विट विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा, कुंडलिकाचे रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ.
पंचानन मोहन नयन सुखकारी शतकोटी ते बीज वाचे उच्चारी रघुकुल तीरक नाम दासांतरी जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता.
तर आता जेवणं वगैरे सगळी झाली, त्याच्यानंतर घरातलं सगळं आवरून झालं आणि आता भुवी गेली आहे भजनाला, वाडीची भजनं असतात तिथे. आणि अनिका इथे आहे. अनिकाला तर खूप त्रास होतो आहे गरमीचा, पूर्ण अंगावर तिच्या घामोळं असतं तसं आलं आहे छोटे छोटे आणि तिला खास स्वेटिंग सहनच नाही होत आहे. तर आज छानपैकी गेला गणपतीचा पहिला दिवस आणि आजचा हा व्हिडिओ आहे, हाही व्हिडिओ इथे एंड करते. आजच्या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.